फलटणच्या डॉक्टर मृत्यू प्रकरणी सध्या महाराष्ट्र सातत्याने व्यक्त होताना दिसतोय. आम्ही सुद्धा जो प्रश्न विचारलेला आहे त्यावरती तुम्ही प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि त्या प्रतिक्रिया पाहण्याची आता वेळ झाली. आपण काही निवडक प्रतिक्रिया पाहूयात आम्ही विचारलेल्या प्रश्नावरती. ऋषिकेश गोरे यांचा यांची प्रतिक्रिया युट्यूबवरनं बघतोय. खरंच ते अक्षर तिचं होतं का, दुसऱ्याचं हे तपासायलाच हवं. आत्महत्या होती की हत्या हे सत्य लवकरच समोर आलं पाहिजे. पण आपल्या सिस्टीमचा इतिहासच असा आहे की सामान्य माणसाला इथे न्याय मिळणं म्हणजे चमत्कारच. पुढची प्रतिक्रिया आहे पूजा माफ करा प्रफुल्ल यांची प्रतिक्रिया युट्यूबवरनं आहे. पूजा चव्हाण असो की अजून कोणी, न्याय मिळणार नाही. फेसबुकवरनं पुढची प्रतिक्रिया प्रवीण नेहरकर यांची आहे. डॉक्टरची बहीण बोलतीये ते खरं असू शकतं असं त्यांनी म्हटलंय. फेसबुकवरनं परात यांची प्रतिक्रिया बघतोय. राजकारण सुरू झाल्यामुळे मूळ मुद्दा बाजूला राहील, आरोप प्रत्यारोप सुरू होतील आणि त्या महिलेला न्याय मिळणार नाही. इंस्टाग्रामवरनं संदीप भोपळे म्हणतायत, डॉक्टर हातावर कशाला लिहिल, तिचा कुणीतरी खून करून दोघांना बळीचा बकरा करून ठेवला आहे. तर या प्रतिक्रिया आहेत. आता कौल काय आहे महाराष्ट्राचा याच प्रश्नावरती आपण पाहूयात पोल सेंटरला. फलटणच्या अभयाच्या हातावरचं हस्ताक्षर तिचं नाही, डॉक्टर तरुणीची आत्महत्या नसून हत्या आहे, हा विरोधकांचा आरोप पटतो का? अठरा हजार मतं आली आणि एकाहत्तर टक्के लोकांना असं वाटतंय की होय, ही आत्महत्या नसून हत्या असण्याची शक्यता आहे. तर एका बाजूला फलटणमधल्या आत्महत्येवरनं असे आरोप होत असताना